सोलापूर शहरात आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अचानक अवकाळी पाऊस झाला. यामुळे रस्त्यावर पाणीच पाणी वाहत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मागील काही तासात उकाडा वाढला होता. आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास काळे ढग दाटून आले आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली. यात सात रस्ता, लक्की चौक, आसरा, सिव्हिल चौक, जोडबसवण्णा चौक, कन्ना चौक, टिळक चौक यासह विविध भागात मुसळधार पाऊस झाला. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. सात रस्ता परिसरातील नागरिकांनी आडोसा शोधण्यासाठी धावपळ केल्याचं चित्र पाहायला मिळालं. फळ विक्रेत्यांनी आपल्या फळांवर ताटपत्री टाकत फळांचे रक्षण केलं. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.